आवळ्याची चव सुरुवातीला तुरट, आंबट असली तरी नंतरच्या गोड चवीमुळे आणि आरोग्याच्या फायद्यांमुळे त्याचे सेवन विविध प्रकारे केले जाते. आवळ्यापासून लोणचे, चटणी तसेच आवळा कँडी देखील बनवली जाते. आज आपण आवळ्याचा वापर करून त्याची आंबट गोड चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. आवळ्याची आंबट गोड चटणी बनवण्यासाठी मी येथे चारशे ग्रॅम आवळे घेतले आहेत. ते मी स्वच्छ धुवून पुसून घेतले आहेत. या आवळ्यांना डोंगरी आवळे म्हटले जाते. ते चवीला सौम्य व खाद्यपदार्थ बनवण्यासाठी वापरले जातात. आता एका कुकरच्या भांड्यामध्ये सर्व आवळे ठेवून त्यावरती मी एक प्लेट ठेवून घेतली आहे. आता मी या कुकरच्या तळाशी थोडेसे पाणी टाकून घेतले आहे. त्यानंतर हे भांडे कुकरमध्ये ठेवून मीडियम गॅस फ्लेमवरती कुकरच्या तीन शिट्ट्या काढून घेऊ. कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्यानंतर त्याचे पूर्ण प्रेशर गेल्यानंतर हे आवळे मी कुकरमधून बाहेर काढले आहेत. आता हे उकडून घेतलेले आवळे थंड झाले आहेत. आता त्याचे चाकूने तुकडे करून घेऊ. अशा पद्धतीने सर्व आवळ्यांचे तुकडे करून त्यातील बी बाजूला काढून टाकायचे आहे. अशा पद्धतीने सर्व आवळ्यांचे मी एकसारखे तुकडे करून घेतले आहेत. आता एका कढईमध्ये एक टेबलस्पून बडीशेप टाकून ती लो गॅस फ्लेमवरती सतत हलवून भाजून घेऊ. आता ही भाजून झालेली बडीशेप एका प्लेटमध्ये काढून घेऊ. ही बडीशेप एका खलबत्त्यामध्ये टाकून त्याची पूड करून घेऊ. ही बडीशेपची पूड तुम्ही मिक्सरमध्ये देखील बनवून घेऊ शकता. ह्या अशा प्रकारे ही बडीशेपची पूड मी बनवून घेतली आहे. आवळ्याचे हे चिरून घेतलेले काप एकूण दोन कप भरले आहेत. त्यासाठी मी अर्धा कप बारीक चिरून घेतलेला गूळ घेतला आहे. आता एका प्लेटमध्ये दोन टीस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून धने पावडर, अर्धा टीस्पून जिरे पावडर आणि भाजून घेतलेली बडीशेपची पूड टाकून घेऊ. आता एका कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल, अर्धा टीस्पून जिरे, अर्धा टीस्पून बडीशेप, पाव टीस्पून हळद आणि कट करून घेतलेल्या आवळ्याच्या फोडी टाकून परतून घेऊ. आता या आवळ्याच्या फोडी दोन ते तीन मिनिटं लो गॅस फ्लेमवरती परतून घेऊ. आता यामध्ये सर्व कोरडे मसाले टाकून एकत्रित करून घेऊ. आता हे सर्व मसाले व आवळ्याच्या फोडी दोन ते तीन मिनिटं परतून घेऊ. यामध्ये बारीक चिरून घेतलेला गूळ, चवीनुसार मीठ टाकून मिक्स करून घेऊ. आता यामध्ये थोडेसे पाणी टाकून आवळ्याच्या फोडी शिजवून घेऊ. आता या आवळ्याच्या फोडी शिजलेत का नाही ते काटे चमच्याच्या साहाय्याने चेक करूया. तुम्ही येथे पाहू शकता या आवळ्याच्या फोडी व्यवस्थित शिजल्या आहेत. आता ही चटणी दाटसर होईपर्यंत शिजवून घेऊ. तुम्ही येथे पाहू शकता या चटणीला मस्तपैकी रंग देखील आला आहे. तसेच ही चटणी दाटसर देखील झाली आहे. या ठिकाणी मी गॅस बंद करून टाकत आहे. येथे आवळ्याची आंबट गोड चटणी बनवून तयार आहे. ती एका काचेच्या बाउलमध्ये काढून घेऊ. ही आवळ्याची आंबट गोड चटणी तुम्ही पराठे, पुरी तसेच चपाती सोबत देखील खाऊ शकता. ही चटणी तुम्ही काचेच्या घट्ट झाकण असलेल्या बरणीमध्ये भरून ती फ्रीजमध्ये देखील स्टोअर करून ठेवू शकता. ती जास्त काळ टिकते. अशा पद्धतीने जर तुम्ही चटणी बनवली तर ती कशी झाली होती हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. एकदा नक्की बनवून पहा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.